नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या शेतीचं भविष्य हिरवगार बनवा. एकमेव दर्जेदार रोपांची व प्रगतशील शेतकरी मित्रांची पहिली पसंती विघ्नहर्ता हायटेक नर्सरी. रोपे निवडा दमदार, पीक येईल जोमदार. आमच्याकडे कलिंगडाची व खरबुजाची उच्च गुणवत्तेची रोपे मिळतील. कलिंगडाचे Simba, Sugar Queen, Melody, Rasika, Balaji, Bahu Plus म्हणजेच बाहुबली, कावेरी 1901, विजय, मॅक्स इत्यादी वाण, तर खरबुजाचे कुंदन, बॉबी, कोहिनूर, लायलपूर इत्यादी वाण उपलब्ध आहेत. आमची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे: ऑर्डरप्रमाणे रोपे योग्य दरात मिळतील. रोपांच्या लागवडीचे योग्य मार्गदर्शन आम्ही करतो. अवकाळी संकटामध्ये रोपांना एकसमान वातावरण मिळवून देण्यासाठी अत्याधुनिक हार्डनिंग टनेल सुविधा उपलब्ध. आमची संपूर्ण महाराष्ट्रात होम डिलिव्हरी सुविधा उपलब्ध आहे. आमच्या विघ्नहर्ता हायटेक नर्सरीला एकदा भेट द्या आणि आपली शेत जमीन हिरवाईने सजवा. अधिक माहितीसाठी संपर्क 8698600098 आणि 7410106961. आमचा पत्ता अकलूज टेंभुर्णी रोड, तांबवे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. धन्यवाद.